जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजीचे आज टायमिंग 3:30 वाजलेत. आळेफाटा येथील कांद्याची आवक पाहणार आहोत. आज सुरुवातीला उलट्या बाजूनी म्हणजे खालच्या बाजूनी आवकेची माहिती सांगणार आहोत. पाहू शकता आपण, हा समोरच्या शेडमध्ये हा सर्व शिल्लक माल आहे. या शेडमध्ये सर्व जो दिसतोय तो जुना माल आहे व विरुद्ध बाजूच्या शेडला हा आज आलेली आवक आहे. पाहू शकता, दोन गाळे भरून झालेत खालच्या शेडला, बाकी अजून मोकळे आहेत. आता वरच्या मेन शेडकडे आपण जाणार आहोत. अजून आवक मेन शेडमध्येच आहे, फक्त खालच्या शेडची आपण परिस्थिती पाहिली. इकडची या विरुद्ध बाजूची जी आवक दिसते समोर, ही जुनी शिल्लक आवक आहे. बाकी शेड पूर्णपणे हे मोकळे आहे. मेन शेडची आता आवक पाहणार आहोत आपण, काय अवस्था आहे मेन शेडमध्ये आवकेची, काय परिस्थिती आहे पाहू शकता. गाड्या तर खाली व्हायला एखाद दुसरी गाडी येते आहे. एक गाडी खाली करायचं काम चालू आहे. अजून मेन शेडमध्येच आवक चालू आहे. आवक ही कालच्या एवढी होईल असा एक अंदाज आहे. 8,000च्या जवळपास किंवा 9,000च्या जवळपास आवक होईल. पाहूया काय होते संध्याकाळपर्यंत सकाळी. पाहू शकता कामगार लोक पण निवांत बसलेले आहेत. हे शेड पूर्ण मोकळे, शेवटच्या गाळ्यामध्ये आवक उतरायचं काम चालू आहे.
इथे एक गाडी खाली करायचं काम चालू आहे. समोरचंही शेड अजून खालचं मोकळे, सोबत डाळिंब शेड तर पूर्णच मोकळे आहे अजून. डाळिंब शेडमध्ये पण आवक अजून गेलेली नाही, ती रात्री किंवा सकाळी जाऊ शकते. पण आवक ही कालचे जवळपास जाईल असा अंदाज आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.